सर्वसामान्य नागरिकांना नवीन कायदाविषयक माहिती मिळावी, नवीन कायद्याची जनजागृती व्हावी यासाठी इंदिरानगर पोलिसांकडून बुधवारी वासननगर येथील गावणे मैदानात जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थित ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक युवतींना माहिती देण्यात आली. पोलीस अधिकारी तुमच्या दारी या उपक्रमांतर्गत पोलीस निरीक्षक शेळके यांनी उपस्थित नागरिकांना स्टॉप अँड सर्च कारवाई, रोड स्ट्रीट क्राईम यासह विविध विषयांवर उपस्थित नागरिकांना माहिती दिली. यावेळी वाढत्या सोनसाखळी चोरीच्या घटनांवर आळा बसण्यासाठी महिलांनी कशा पद्धतीने सतर्क राहिले पाहिजे याबाबत उपस्थित मार्गदर्शन करण्यात आले. चौका चौकातील टवाळखोर यांचा बंदोबस्त करण्यासाठी नागरिकांनीही पोलिसांना माहिती द्यावी. गुन्हेगारांची माहिती देणाऱ्यांचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल, त्यामुळे वाढता गुन्हेगारीवर आळा बसेल, असेही पोलीस निरीक्षक शेळके यांनी सांगितले. यावेळी वासननगर मैदानात शेकडो नागरिक उपस्थित होते. त्याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह इंदिरानगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार उपस्थित होते.
आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनातून आम्हाला ह्या जो नवीन कायदा झालेला आहे त्याची जनजागृती करण्याचा आदेश मिळाला. त्या जनजागृती करण्याच्या आदेशान्वये आम्ही इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांना, ज्येष्ठ नागरिक, महिला यांना संपर्क करून त्यांना या नवीन कायद्याची माहिती देतो. ह्या कायद्यान्वये नवीन कायद्यामध्ये काही बदल झालेला आहे. हा जर नवीन कायद्यामध्ये मॅक्झिमम शिक्षा ही पहिली, नंतर जो काही तांत्रिक म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर करून कसा पुरावा गोळा करणे याबाबतची नवीन कायद्यामध्ये पुरावा कायद्यामध्ये निर्माण झालेला आहे. त्याबाबतची माहिती आज रोजी आम्ही यांना दिलेली आहे. धन्यवाद.
अ, काही ज्येष्ठ नागरिकांशी आपण
ज्येष्ठ नागरिकांना आम्ही यामध्ये असं ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात आम्ही त्यांना कुठला जोर दिलेला नाही आहे, पण सर्वसामान्यांना हा कायदा स्वतः माहिती करून घेणार घ्यावा आणि या कायद्यान्वये सगळ्यांना संरक्षण नवीन कायद्यापेक्षा जुन्या कायद्यापेक्षा नवीन कायद्यामध्ये वेगळेपणा काय आहे तो तो वेगळेपणा म्हणजे पुरावा पूर्वी प्राप्त करणे हे खूप अवघड होतं, पण नवीन कायद्यान्वये पुरावा प्राप्त झाल्यानंतर आरोपी सुटणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, तुम्ही पोलीस स्टेशनला या. कारण इतर वेळेला काय होतं, नागरिकांना काय वाटतं, आरोपी सुटेल आणि आम्हाला त्रास देतील, हा उद्देश हो- म्हणजे असं वाटायचं, भीती वाटायची. नवीन कायद्यामुळे आता आरोपी सुटणार नाही, आरोपीवर शिक्षा जास्तीत जास्त मिळेल, हे नवीन कायद्याची संकल्पना आहे. ते आम्ही त्यांना सांगतो.
हीच मोहीम हीच मोहीम.
आम्ही मॅक्झिमम आपल्या मार्फतीनं, पत्रकार मित्र आहे यांच्या मार्फतीनं ठराविक ठिकाणी याबाबतचं बैठका घेऊन किंवा लोकांना मार्गदर्शन करणार आहोत. आणि सर्व नाशिक शहरामध्ये हे सर्व अधिकारी, पोलीस स्टेशनचे अधिकारी ही संकल्पना राबवत आहेत आणि याचं सगळं श्रेय माननीय पोलीस आयुक्त श्री कर्णिक साहेब यांच्याकडे जात आहे. त्यांनी आतापर्यंत ज्या राबवलेल्या संकल्पना आहेत त्या संकल्पना खूप चांगल्या आहेत. पहिली संकल्पना आहे ती सुरक्षा सुरक्षित नाशिक ॲप, तर ही आमच्या पोलिसांसाठी आहे. लोकांनी पूर्वी स्कॅन करायचे, त्या स्कॅनच्या ऐवजी प्रत्यक्ष पोलीस त्या ठिकाणी जाईल. पब्लिकला वाटत होतं की बाबा ह्या ठिकाणी पोलीस येत नाही तर चोरी होते किंवा काय होतं, तर पोलीस त्या ठिकाणी जाईल, तिथं स्वतःच एक सेल्फी काढेल आणि ती नोंद करेल. आणि ही नोंद एकदाच नाही करणार, तर पोलीस सरांनी त्यामध्ये तीन वेळा, कमीत कमी तीन वेळा एक पोलीस मार्शल, बीट मार्शल भेट देईल, पोलीस अंमलदार भेट देईल, पोलीस बीट अधिकारी भेट देतील. अशाप्रमाणे त्या ठिकाणी सुरक्षित नाशिक सुरक्षित कसं होईल याचा दृष्टिकोनातून ते त्यांनी अभ्यास केलेला ॲप पोलिसांना दिलेल्या त्या पोलिसांच्या देऊन ते आम्ही कार्यान्वित करून आणि आमचे सर्व पोलीस स्टेशनचे पोलीस बांधव हे राबवत आहेत.